श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस छातीचे प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचे तेही अगदी सोप्या पद्धतीने ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही त्याची ब्लाऊजवरून घेतलेली मापे आहेत. तर मी ही अगदी थोडीच मापे लिहून घेतली आहेत. तुम्ही म्हणा यामध्ये शोल्डरचे वगैरे माप मुंड्याचे का नाही, तर ते मी तुम्हाला कट करताना सांगते. तर उंची बारा आहे, मागील गळा नऊ, छाती अठ्ठावीस, पुढील गळा साडेचार आणि कंबर सव्वीस. मी इतकीच मापे लिहून घेतले. तर आता आपण पाहूया कटिंग कशा प्रकारे करायचं. तर मी ते पेपर घेतलेला आहे, ह्याच्यावरती आपण कटिंग पाहणार आहोत. तर त्यासाठी पहा आपण उंची घेऊया. तर ब्लाऊजची उंची आपल्या बारा इंच आहे. तर बारा अधिक एक तेरा, म्हणजे एकूण मार्जिनसाठी एक इंच, म्हणजे एकूण आपण तेरा इंचावर ब्लाऊजची उंची घेणार. तर हे तेरा इंच बरोबर अगदी पेपर आहे आपला, त्यामुळे यामध्ये कट किंवा मार्किंग वगैरे करायची काही गरज नाही, कारण इथून इथपर्यंत ही आपली बरोबर तेरा इंच आपल्या पेपरची उंची आहे. जर थोडी जास्त वगैरे असती तर आपण मार्किंग करून घेतलं असतं. तर आता पहा, शोल्डर हे पाठीमागील गळ्यावर ठरतं, हे मी तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. शोल्डर किंवा गळा रुंदी आणि शोल्डरवरून आपण मुंडा बघतो. तर शोल्डर आपण जुन्या ब्लाऊजवरून सुद्धा घेऊ शकतो आणि पाठीमागे गळ्यावर देखील आपण ठरवू शकतो. बेसिक त्या त्या साईजचे एक एक माप असतात, ज्यामुळे गळ्यानुसार ते बदल होतात. त्यामुळे आपण आता पाठीमागील गळा नऊ आहे, तर शोल्डर मी इथे पाच इंच घेणार आहे. तर हे पहा, तर हे पाच इंच आपण शोल्डर घेतलेला आहे. तर पाठीमागील गळा डीप असल्यामुळे आपल्याला माहिती आहे आपण मुंड्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो, हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मी इथे मुंडा साडेपाच इंच घेत आहे. मुंडा मी इथे साडेपाच इंच घेत आहे. हे पहा, तर इथे साडेपाच इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच आपल्याला इथे देखील पाच इंच आहे का हे पाहून घ्यायचं आहे. हे आपण न पाहता ही लाईन आखलेली आहे, त्यामुळे थोडंसं तिरकं झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक वेळा सांगत असते की इथे देखील तुम्हाला पाहून घ्यायचं आहे की आपलं जितकं आपण शोल्डर घेतलेलं आहे तितकंच इथं आहे का. तर इथे हे आपलं पाच इंच आहे. हे पहा, इथं आपलं पाच इंच आलेलं आहे. तर छाती आपली अठ्ठावीस इंच आहे, तर अठ्ठावीसचा चौथा भाग हा सात इंच होतो. हे पहा, हा सात इंच होतो. तर चौथा भाग कसा करायचा तर हे देखील मी तुम्हाला यामध्ये दाखवते. त्यामुळे तुम्हाला खूप भागील वगैरे करायची गरज नसली तर तुम्हाला इंची टेप घ्यायचा आहे आणि सुरुवातीचं जे हे टोक असतं जिथे एक लिहिलेलं असते ते तुम्ही पकडायचं आहे आणि तसंच टेप पुढे घ्यायचा आहे आणि जितकी तुमच्या ब्लाऊजची छाती आहे तिथंपर्यंत आपल्याला टेप घ्यायचा आहे. तर आपल्या ब्लाऊजची छाती अठ्ठावीस इंच आहे, तर अठ्ठावीस इंचापर्यंत आपण टेप घ्यायचा आहे आणि तो टेप आणि जे टेपचा सुरुवातीचा भाग आहे तो अठ्ठावीस इंचावरती असा आणून, हा सुरुवातीचा टेप आहे तो अठ्ठावीस इंचावरती आणून असा ठेवायचा आहे. आणि ठेवल्यानंतर हा टेपची घडी करायची आहे. हे पहा, तर हे दोन टेप आहेत आपले, ते अठ्ठावीस इंचावर ठेव तर घडी करायची आहे आणि जिथे घडीच्या ठिकाणी किती येतं हे तुम्हाला पाहायचं आहे. हे पहा, तर हे आलेलं आहे चौदा इंच. तर पुन्हा जे टेपचे सुरुवातीचं टोक आहे ते चौदा इंचावर आणून ठेवायचं आहे हे पहा. आणि इथे देखील परत टेप फोल्ड करायचं आहे. तर किती आलेला आहे पहा, तर सात इंच, म्हणजे आपल्या छातीचा चौथा भाग हा सात इंच होतो. हे फक्त अठ्ठावीस छातीसाठी नाही, जर तुम्हाला कोणत्याही छातीचा चौथा भाग काढणे जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. ती छाती तुमची किती असू दे, बत्तीस असू दे, चाळीस असू दे, तुम्ही टेपवरून असं फोल्ड करून काढू शकताय. आणि तुम्हाला जमत असेल तर तुम्ही छाती भागिले चार इंच करून छातीचा चौथा भाग काढू शकताय. म्हणजे तीस भागिले चार केल्यानंतर तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाते. तर यामध्ये मार्जिनसाठी आपण दीड इंच घेणार आहोत. मार्जिनसाठी दीड घ्यायचं आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचं आहे. तसेच कंबर आपली सव्वीस इंच आहे, तर सव्वीसचा चौथा भाग हा आपला साडेसहा इंच होतो. तर इथे साडेसहा इंचावर एक मार्क केलं. त्यामध्ये पाठीमागील जो आपण डाच घेतो, पाठीमागीलच्या भागामध्ये आपल्या ब्लाऊजला जे डाच असतात त्याच्यासाठी आपल्याला दोन्ही साईडला डाच असतात, आपल्या ह्या साईडला आणि ह्या साईडला. तर अर्धा अर्धा इंचाचे जे डाच असतात त्यामुळे आपण इथे एक इंच घेणार आहोत दोन्ही साईडच्या डाचासाठी. आणि मार्जिनसाठी आपण दीड इंच, जितकं इथं घेतलेलं तितकंच इथं घ्यायचं आहे. आणि ही लाईन अशी जोडून घ्यायची, ही फिटिंगची लाईन आणि ही मार्जिनची लाईन, ह्या दोन्ही लाईन आपण अशा जोडून घेणार आहोत. तर आता ही लाईन जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तर पाठीमागील गळा हा खूप डीप आहे, त्यामुळे गळा रुंदी मी इथे दोन इंच घेणार आहे. दोन इंच घेतली आणि पाठीमागील गळा आपला नऊ आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळायचं आहे, म्हणजे एकूण आपण साडेनऊ इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि इथे देखील खालच्या साईडला दोन इंचच गळा रुंदी घ्यायची आहे आणि हा बॉक्स आपण आखून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्हाला गळ्याचा जसा आकार हवा आहे तसा तुम्ही आकार काढून घेणार आहात. तुम्हाला जर चौकोनी गळ्याचा आकार हवा असेल तर तुम्ही असंच कट करू शकता किंवा गोल किंवा पानगळा. तर इथे मी पानगळ्याचा आकार काढून घेणार आहे. अशा प्रकारे पानगळ्याचा आकार तुम्ही काढू शकता. अगदी सोपा आणि सिंपल आहे. इथे फक्त तुम्हाला अर्धा इंच बाहेरच्या साईडला घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा पाठीत गळा खूप पसरट होणार नाही, कारण आपल्या ब्लाऊजची छाती खूप कमी आहे, त्यामुळे आपल्याला इथे खूप पसरट करायचं आहे. फक्त या लाईनीनंतर आपल्याला अर्धा इंच बाहेरच्या साईडला घेऊन गळा काढून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मुंड्यामध्ये आपण सव्वा एक इंचावर पॉईंट देणार आहोत. हे सव्वा एक इंचावर पॉईंट दिला आणि थोडंसं खालच्या साईडहून एक फक्त पाव इंच खालच्या साईडहून अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. हा झाला आपला पाठीमागील मुंड्याचा आकार. तर पुढील मुंड्याचा आकार आपण नंतर काढणार आहोत, जेव्हा आपण पुढच्या भागाचे कटिंग करू. तर आता पहा, ही जी फिटिंगची आपली लाईन आलेली आहे तिथून ते इथपर्यंत जितकं अंतर आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर सेंटर कसा काढायचा आहे पहा, तुम्ही मापावरून देखील काढू शकता. तर इथे साडेसात इंच आलेला आहे, त्याचा सेंटर हा मापावरून पावणे चार इंच होतो. तसं तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे टेप फोल्ड करू शकता आणि जिथे ते आपला टेप फोल्ड झालेला आहे तिथे आपल्याला असा पॉइंट द्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला चार ते पाच इंचावर डास द्यायचा आहे. तर मी ते साडेचार इंचावर डास देणार आहे. ब्लाऊजची उंची खूप असेल तर थोडा डास मोठा द्यावा लागतो, कारण ह्या दोन्हींच्या मध्ये मुंड्याच्या आणि डासाच्या मध्ये खूप अंतर सोडलं तर तुमच्या पाठीच्या भागामध्ये चुन्या वगैरे येतात, त्यामुळे ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. काही जण लहान ब्लाऊज असेल तर एवढा तीन इंचाचा इतका साडेतीन इंचाचा डास देतात, पण ते अगदी चुकीचं आहे, त्यामुळे तुमच्या पाठीमागे भरपूर चुन्या येतात. इथे जे पाठीचा भागाला आपण जे फिटिंग केली असते त्या साईडला भरपूर असं चुन्या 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 प्लेट्स प्लेट्स पडल्यासारख्या दिसतात, त्यामुळे डास तुम्हाला थोडा मोठा घ्यायचा आहे. आणि डास आपल्याला ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंच, म्हणजे एकूण आपल्याला अर्धा इंचाचा डास एक साईडला करायचा आहे. तर आता हा डास केलेला आहे. आता आपण हे कट करून घेऊया, म्हणजे पुढचा भाग आपण काढू शकतो. तर हा आता पाठीचा भाग कट करून घेतलेला आहे. तर आता आपण पुढचा भाग काढूया. हा पाठीचा भाग अशा प्रकारे ठेवायचा आहे अगदी बरोबर. इथे इथे जे पेपरचे काट आहे तिथे बरोबर शोल्डर आणि ह्या साईडला बरोबर आपला हा गळ्याकडचा भाग येईल अशा प्रकारे ठेवायचा आहे. फक्त गळ्याकडच्या साईडला एक पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा सोडायचा आहे, म्हणजे जिथे आपण ज्या साईडला आपली हुक्क लुक्क पट्टी येते त्या साईडला फक्त आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे. हे पाव इंच आपण ह्या साईडला एक्स्ट्रा सोडलेला आहे आणि इथे अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. आणि अगदी ह्याच्याबरोबर जसं येईल तसं अगदी बरोबर एकदम असं मार्किंग करून घ्यायचं आहे भोवत्याने पूर्ण. तर हे अगदी बरोबर मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथं आता आपण पाहूया की आपलं शोल्डर पाच इंचावर आहे का ते. हे पहा, तर हे अगदी पाच इंचावर आहे. तसेच मुंडा आपला साडेपाच इंचावर आहे का पाहूया. तर हे मुंड्याचे मार्किंग साडेपाच इंचावर आणि इथून देखील आपण पाच इंचावर मार्क करूया आणि ही लाईन आपण मुंड्याची आखून घेऊया आणि गळ्याची लाईन देखील आपण आखून घेतली. गळ्याची लाईन देखील आपण आखून घेतली. आता आपण गळा रुंदी दोन इंच घेतलेली होती तर दोन इंच घेऊया. हे सर्व मार्किंग करताना आपल्याला ही जी पाव इंच सोडलेलं आहे ते घ्यायचं नाही, त्याच्यानंतरच आपल्याला सर्व मार्किंग करायचं आहे, शोल्डरचं असू दे किंवा गळा रुंदी. तर पुढील गळा आपला साडेचार इंच आहे. हे पहा साडेचार इंच, त्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवायचं आहे, म्हणजे एकूण आपण पाच इंचावर मार्किंग करणार आहोत. हे तर पाच इंचावर पॉईंट दिला आणि खालच्या साईडला देखील गळा रुंदी आपल्याला दोनच इंच घ्यायची आहे, त्यामध्ये काही एक्स्ट्रा वगैरे वाढवायचं नाही. आणि ही लाईन आखून घेऊया आणि असा गळ्याचा आपल्याला गोलाकार आकार द्यायचा आहे. तर गळ्याचा आकार देखील दिलेला आहे. आता आपल्याला इथे खालच्या साईडला उंचीमध्ये आपण पाठीमागच्या भागामध्ये उंचीमध्ये एक इंच एक्स्ट्रा वाढवलेलं होतं, तर इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं, म्हणजे एकूण काय ब्लाऊजची मूळ उंची जितकी आहे त्याच्यामध्ये पुढच्या भागासाठी आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे आणि मागील भागासाठी आपल्याला एक इंच वाढवलेला आहे. तर ह्या पाठीमागील तर या ब्लाऊजच्या पाठीमागील भागाच्या पॅटर्नमध्ये आपण ऑलरेडी एक इंच वाढवलेला आहे, तोच ठेवून इथं काढल्यामुळे आपण इथं फक्त अर्धा इंच वाढवणार आहोत. तर मी इथे अर्धा इंचावर पॉईंट देते. तर ही एक लाईन आखून घेते अर्धा इंचाची. तर ही अर्धा इंचावर लाईन आखून घेतली. आता ह्याच्यानंतर इकडं आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे, ते का हे तुम्हाला नंतर लक्षात येईल. हे पहा, तर इथे मी दीड इंच वाढवून घेतलेला आहे आणि इथे एक इंच वाढवायचं आहे. हे एक इंच वाढवलं आणि ही तिरकी लाईन देखील आपण अशी आखून घ्यायची. आता पहा, आता जे हे आपण पाव इंच सोडलेलं आहे, ही लाईन आहे पाव इंचा वरती मारलेली, ही पाव इंचावरती जी लाईन आपण आखलेली आहे त्या लाईनीपासून इकडं आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. म्हणजेच काय, आपली छाती आहे तीस, तर त्याचा दहावा भाग तीस भागिले दहा. हे करणं अतिशय सोपं आहे. ह्यामध्ये तुम्हाला जर भागाकार जमत नसेल तर फक्त ह्या तीस मध्ये एक पॉइंट दिला तीनच्या आणि शून्यच्या मध्ये तर झाला तुमच्या छातीचा दहावा भाग. म्हणजेच काय, तीन पॉईंट झिरो म्हणजे तुमच्या छातीचा दहावा भाग हा तीन आहे. हे फक्त तीस छातीसाठी नाही तर तुमच्या प्रत्येक छातीसाठी अशा प्रकारे दहावा भाग तुम्ही काढू शकता. समजा तुमच्या ब्लाऊजचा चौथा भाग हा छत्तीस इंच असेल तर छत्तीस भागिले दहा केल्यानंतर त्याचं उत्तर तीन पॉईंट सहा येतं. तर दहावा भाग काढण्यासाठी भागिले वगैरे करत बसण्यापेक्षा फक्त आपल्याला जे ज्याचा दहावा भाग काढायचा आहे त्यामध्ये एक पॉईंट द्यायचा, म्हणजे तो आपल्या छातीचा दहावा भाग आहे असं समजायचं. तर इथे आपल्या छातीचा दहावा भाग हा तीन इंच आहे, तर इथे मी तीन इंचावर एक पॉईंट दिला. हे पहा, तर हा तीन इंचावर आपण एक पॉईंट दिला. आता इथून जिथे शोल्डरचा सेंटर येतो, इथं पहा हे शोल्डर आहे, तर ह्या सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे. तर टक्स पॉईंट कसा द्यायचा बघा, तर छातीचा चौथा भाग, तर ही आपली छाती अठ्ठावीस इंचाची आहे, तर छातीचा चौथा भाग हा सात इंच आहे. तर पहा इथून वरून आपण सात इंचावर पॉईंट दिला, हा सात इंचावर पॉईंट दिला. तर यामध्ये आपल्याला दीड इंच वाढवायचा आहे मार्जिन. किती? दीड इंच. वरती शोल्डरमध्ये जाण्यासाठी अर्धा इंच आणि एक इंच आपल्याला खाली खालच्या साईडला मार्जिन, असं मिळून आपल्याला दीड इंच मार्जिन वाढवायचं आहे. तर हे पहा, हे आपण दीड इंच मार्जिन वाढवून हा आपला टक्स पॉईंट घेतलेला आहे. तर इथे आपण तीन इंच छातीचा दहावा भाग घेतलेला आहे. तर इथून इथं आपल्याला जिथं आपला टक्स पॉईंट आले त्या लाईनीमध्ये ह्या पाव इंचाच्या लाईनीपासून इकडं आपल्याला ह्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. म्हणजे इथे तीन घेतलेला आहे तर इथं आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं आहे. तर पहा, तर इथे साडेतीन इंच घेते, साडेतीन इंच घेतलं आणि ही अशी लाईन थोडीशी तिरकी येते, ही लाईन आखून घ्यायची. ही लाईन आखून घेतली आणि इथे जो मुंड्याचा आपला कोपरा आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा प्रिन्सेसचा भाग असा गोलाकार करत न्यायचा आहे. हा झाला आकार. आता आपल्याला इथे घ्यायचा आहे आकार. तर त्यासाठी इथे आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं की मी नंतर सांगेन, तर हे दीड इंच आपण एक्स्ट्रा घेतलं कारण ते दीड इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर इथे पहा आपण दीड इंचावर एक पॉईंट देऊया आणि इथे दीड इंच घेतले म्हणून इथून वरती सुद्धा आपण दीड इंच घेणार आहोत. इथे देखील आपण दीड इंच घेतलं अशा प्रकारे आणि इथून आपल्याला अशा प्रकारे आकार घ्यायचा आहे. तर मी आकार कसा घेते पहा. तर हा आहे आपल्या प्रिन्सेसचा आकार आणि इथून आपल्याला इथपर्यंत असं तिरखं आखून घ्यायचं आहे. ह्या पॉइंट ही जे आपली वरची उंचीचा भाग आहे तिथून ते इथपर्यंत जिथं आपलं डाच आहे तिथं असं तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे मी आखून दाखवते. ही तिरकी लाईन आखून घेतली. आपण कट देखील ह्या तिरक्या लाईनीवरून करणार आहोत. ह्या लाईनीवरून आपल्याला कट करायचं नाही. ही लाईन आपली आता काही उपयोगाची नाही, तर ह्या लाईनीवरून आपण कट करणार आहोत. आता आपल्याला राहिला आहे तो मुंडा. तर मुंडा आपण ब्लाऊजवरती कट करताना, ब्लाऊज पिसावरती कट करताना पुढच्या बाजूचा मुंडा आपण लगेच कट करायचा नाही, तर ब्लाऊज शिवल्यानंतर आपल्याला पाठीमागचा भाग तयार करून घ्यायचा आहे आणि पुढचा भाग तयार करून ह्याच्यावरती ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला त्या आकाराने मुंडा कट करून घ्यायचा आहे. किंवा जर तुम्हाला अशा पद्धतीने जमत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकता. ब्लाऊजवरती देखील मी कटिंग करताना डायरेक्टच पुढचा मागचा मुंडा काढून घेते, पण काहींना तक्रार येते की मुंडा राहतच, म्हणजे दोन्ही मुंडे सेम होतात, असे बऱ्याच जणांच्या काही तक्रारी असतात. त्यामुळे मी तुम त्यामुळे मी त्यांना सांगते की फक्त पाठीमागील मुंड्यास तुम्ही आकार काढून घ्या, नंतर आपण जेव्हा पुढचा भाग जोडतो तेव्हा पाठीमागच्या भागावरती ठेवून आपण अशा प्रकारे चॉकने मार्किंग करून तेवढंच तुम्ही तिरकं आखून घेऊ शकता. तर आता आपण इथे बघा पावणा एक इंचावर मार्किंग करणार आहोत. तर हे आपलं मा सुरुवातीचं पाठीमागच्या मुंड्याचं सव्वा एक इंचाचं होतं, तर इथे आपण पावणा एक इंचावर मार्किंग केलेलं आहे. तर छोट्या साईजचं ब्लाऊज आहे त्यामुळे इथे कमी अंतर आलेलं आहे. जर साईज मोठी असली तर तिथे दीड इंच देखील येऊ शकतं. तर हे पहा, हे अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. तर तुमच्या लक्षात आलं का हे पहा कशा प्रकारे आपण प्रिन्स कट ब्लाऊज कट केलेला आहे तीस छातीचं. तर आता मी हे कट करून घेणार आहे. तर कट करताना हे आपण अशा तिरक्या लाईनीवरूनच हे कट करायचं आहे. आता आपण भोवत्याने कट करून घेऊया. तर हे पहा, हे आपलं तीस छातीचं princess cut blouse cut करून झालेलं आहे. तर तुम्हाला यामध्ये काही शंका असतील किंवा माझ्याकडून काही सांगणं राहून गेलं असेल तर तुम्ही तुम्ही प्लीज मला कमेंट करा. तसेच माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.